भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहे, जो कुरुक्षेत्राच्या रणांगणावर घडतो. अर्जुन हा महान योद्धा असतो, पण त्याच्या मनात संभ्रम आणि भावनिक अशांतता निर्माण होते. तेव्हा श्रीकृष्ण त्याला जीवन, कर्म आणि विचार करण्याच्या अमूल्य मार्गदर्शन देतात. गीताचा मुख्य संदेश म्हणजे फळाची अपेक्षा न करता भक्तिभावने आपलं कर्तव्य पार पाडा आणि प्रत्येकात देव पाहा. चला, हे आपण योग मार्गद्वारे समजून घेऊया, श्रीकृष्णाने जे शिकवले आहे. कल्पना करा, एक डॉक्टर शस्त्रक्रिया करत आहे. एकाग्र, दयालू आहे आणि प्रसिद्धी किंवा टीकेपासून अलिप्त आहे. तो सेवा म्हणून काम करत आहे. चला, या उदाहरणाद्वारे सर्व योग समजून घेऊया. कर्मयोग, कृतीचा मार्ग. आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे करा, पण त्याच्या फळाची आसक्ती ठेवू नका. डॉक्टर संपूर्ण कौशल्याने शस्त्रक्रिया करतो. तो रुग्णाचे कौतुक करतो की नाही याची त्याला चिंता नाही. तो फळापासून अलिप्त आहे, पण कृतीत पूर्णपणे सहभागी आहे. ज्ञानयोग, ज्ञानाचा मार्ग. आपण शरीर नाही, आत्मा आहोत हे जाणून घ्या. डॉक्टर जाणतो की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, जो भूमिका बजावत आहे. हे खरं ज्ञान आहे. आपण शाश्वत आध्यात्मिक अस्तित्व आहोत. भक्तियोग, भक्तीचा मार्ग. प्रत्येक गोष्ट प्रेमाने देवाला अर्पण करा. डॉक्टर अंतःकरणात श्रीकृष्णाला सांगतो, हे तुझं कर्म आहे, मी फक्त तुझं साधन आहे. प्रेमपूर्वक समर्पण ही खरी भक्ती आहे.
राजयोग, ज्ञान व शिस्त. मन, इंद्रिय व भावना यावर नियंत्रण ठेवा आणि ज्ञानातून दिव्याशी संपर्क साधा. डॉक्टर रोज ज्ञान करतो. आत्मनियंत्रणातून तो ईश्वराची एकरूप होतो. सांख्ययोग, तत्वज्ञानाचा मार्ग. जीव, शरीर, मन आणि आत्मा यांच्यातील फरक समजून घ्या. डॉक्टर जीवन मरणाच्या चिंतन करतो आणि आत्मा अमर आहे हे समजतो. हे म्हणजे जे नश्वर आहे आणि जे शाश्वत आहे त्यात फरक ओळखणे. श्रीकृष्णाच्या अंतिम शिकरण. सर्व धर्माचा त्याग करून माझ्या शरण ये, मी सर्व काही सांभाळेन. गीतेचा सार. कर्मयोग, निस्वार्थीपणे कर्तव्य करा. ज्ञानयोग, आपण आत्मा आहोत हे ओळखा. भक्तियोग, देवाला प्रेमाने अर्पण करा. राजयोग, मनावर नियंत्रण ठेवा. सांख्ययोग, विवेकाने सर्व काही पाहा. शेवटी एकदा डॉक्टर कुशल, समर्पित, अलिप्त आणि देवाला अर्पण केलेला. हीच आहे गीतेच्या खरी शिकवण. धन्यवाद आणि सर्वांना शुभाशीर्वाद.